सबस्क्राईब करा Study Karo चॅनलला आणि या घंटीवरती क्लिक करा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी.
सर्वांना नमस्कार, मी प्रदीप Study Karo या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, RTE 25% प्रवेश प्रक्रिया 2019-20 या सालासाठी सुरू झालेली आहे. हा जो प्रवेश आहे हा प्रवेश आपल्या पाल्यांना मिळेल काय, आपल्या पाल्याचं वय किती आहे, RTE 25% अंतर्गत इयत्ता पहिलीसाठी प्रवेश घेण्यासाठी वयाची काय मर्यादा आहे, हे सर्व पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. कुठेही जाऊ नका, Study Karo पाहत राहा आणि शिकत राहा. सर्वप्रथम मित्रांनो, आपणास गुगलमध्ये RTE 25 admission हे टाकून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्याबरोबर या ठिकाणी RTE admission maharashtra.gov.in ची flash ADM portal user index ही जी साईट आहे या साईटवरती आपणास क्लिक करायचं आहे. या साईटवरती आपण क्लिक केल्यानंतर मित्रांनो, RTEची स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट्स departments अंतर्गत हे हेडर असलेली वेबसाईट आपणास या ठिकाणी ओपन होईल. तर ही जी वेबसाईट ओपन झालेली आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की वयाचा जो फॉर्म्युला आहे म्हणजे वयाचा क्रायटेरिया प्रवेशासाठी काय गृहीत धरलेला आहे ते या स्क्रीनवरती नाही आहे. म्हणून आपण एक शाळा लॉग इन करून आपण त्या शाळेमधून दाखवणार आहोत की सर्व शाळांसाठी 2019-20 या प्रवेश RTE अंतर्गत प्रवेशासाठी वयाचा क्रायटेरिया हा गृहीत धरलेला आहे. तर त्यासाठी आपण एका शाळेवरती लॉग इन करूया. तर ॲडमिन ऑब्लिक स्कूल लॉग इनवरती आपण जाऊन या ठिकाणी आपण शाळेचं लॉग इन करतोय. तर नमुना खातर मी एक शाळा निवडतोय. या शाळेचा युजर ID password टाकून कॅप्चा टाकलेला आहे. कॅप्चा टाकून मी लॉग इन करतोय. या ठिकाणी लॉग इन शाळेचं झालेलं आहे. शाळेचं लॉग इन झाल्यानंतर आपण या ठिकाणी RTE details या टॅबवरती जाणार आहोत. RTE details या टॅबवरती आपण क्लिक केल्यानंतर आपणास या ठिकाणी त्या शाळेचा एंट्री लेवल क्लास आणि वयाचा फॉर्म्युला पण आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी बघा का इयत्ता पहिलीसाठी कमीत कमी वय हे 6 वर्ष 0 महिने 0 दिवस असलं पाहिजे.
कमीत कमी हे जे वय आहे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं ही जी दिनांक आहे, संदर्भ दिनांक 30 सप्टेंबर 2019 रोजी हे वय असलं पाहिजे. म्हणजेच 30 सप्टेंबर 2019ला वयाची 6 वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजेत. बऱ्याच जणांचा हा संभ्रम होतो की आता माझ्या मुलाचं वय 5.5 वर्ष आहे, तर मला या फॉर्म भरता येईल का किंवा माझा मुलगा या प्रवेशासाठी इलिजिबल असेल का? तर होय मित्रांनो, हे जे वय आहे हे 30 सप्टेंबर 2019चं वय आपणाला 6 वर्ष 0 दिवस आणि 0 महिना असले पाहिजे. आपण आपल्या मुलाचं 30 सप्टेंबर 2019चं वय काढून घ्या. हे वय काढत असताना त्याला 30 सप्टेंबर 2019ला वयाची 6 वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजेत. त्याचबरोबर मित्रांनो, जास्तीत जास्त याचं वय हे 30 सप्टेंबरला जे आहे ते 6 वर्ष 11 महिने 29 दिवस असलं पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त 30 सप्टेंबरला 6 वर्ष ते 7 वर्ष वय त्याचं असलेलं पाहिजे. 30 सप्टेंबर 2019ला 6 वर्ष पूर्ण झालेली पाहिजे किंवा 30 सप्टेंबर 2019 पर्यंत 7 वर्ष जास्तीत जास्त पूर्ण झालेले पाहिजे. म्हणजे 6 वर्ष ते 7 वर्षच्या मधामध्ये त्याचं वय पाहिजे. या आपण वयाचं कॅल्क्युलेशन या ठिकाणी आपला पाल्य या बर्थ डेटमध्ये आहे का पाहू शकता. जर तुमचा मुलगा हा 1 ऑक्टोबर 2012 ते 30 सप्टेंबर 2013च्या मध्ये डेट ऑफ बर्थ असेल तर तुम्ही या RTE 25% अंतर्गत रिझर्वेशन कोट्यामध्ये फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर जे विद्यार्थी मेंटली रिटायर्ड आहेत त्यांना मात्र वयाची सूट आहे. ते जास्तीत जास्त त्यांना 10 वर्ष 11 महिने 29 दिवस तो पहिलीचा ॲडमिशन घेऊ शकतो. जर ज्याला 10 वर्ष 11 महिने 29 दिवस पूर्ण होत आहेत असा विद्यार्थी जर तो मेंटली रिटायर्ड असेल म्हणजे मतिमंद असेल तर त्याच्यासाठी ती आहे. परंतु सर्वसाधारण विद्यार्थ्यासाठी जी वय आहे तर या वर्षाच्या ॲडमिशनसाठी 1 ऑक्टोबर 2012 ते 30 सप्टेंबर 2013च्या मध्ये त्याची बर्थ डेट असेल तरच तो विद्यार्थी हा या प्रवेशासाठी पात्र होतो. या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. आपण आपल्या पाल्याची बर्थ डेट घ्या आणि तात्काळ 5 मार्चपासून ही रजिस्ट्रेशन प्रोसेस राज्यातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जर ही प्रवेश कधी सुरू होतोय हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी ॲडमिशन शेड्यूल जो आहे त्या ॲडमिशन शेड्यूलवरती आपण पाहू शकता. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ही वेबसाईट ओपन कराल, वेबसाईट ओपन केल्यानंतर ॲडमिशन शेड्यूल या टॅब अंतर्गत तुम्ही पाहू शकता की तुमच्या जिल्ह्यामध्ये जी रजिस्ट्रेशन ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट आहे ती केव्हा सुरू होणार आहे. सध्याला राज्यातल्या एकाही जिल्ह्यामध्ये चालू नाही आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.